नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुराणकथा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत रामफळाचे काय महत्त्व आहे. केवळ आरोग्यच नाही तर सौंदर्यासाठी सुद्धा किती फायदेशीर आहे रामफळ ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा दिसेल. चला तर मग आपण व्हिडिओकडे वळूया. रामनवमीच्या काळात रामफळाला विशेष महत्त्व असते. हे फळ केवळ तुमच्या आरोग्यासाठीच नाही तर सौंदर्य राखण्यासाठी देखील खूप फायदेशीर आहे. जाणून घेऊया रामफळाचे काय काय फायदे आहेत. चैत्र महिन्यातील नवमीला रामनवमी साजरी केली जाते. आता उद्याच रामनवमी आहे, त्यामुळे रामनवमी हा जन्मोत्सव, रामाचा जन्मोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. रामनवमीच्या काळात रामफळाला विशेष महत्त्व आहे. रामफळ हा या काळात बाजारात मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध असतो. रामफळ हा अननस गटाचे फळ आहे, जे सीताफळ नावाच्या फळासाठी प्रसिद्ध आहे. रामफळ हे केशरी रंगाचे फळ आहे, ज्याचा आकार बैलाच्या हृदयासारखा आहे. बऱ्याच लोकांना सीताफळा एवढे रामफळ आवडत नाही, पण ते आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. शिवाय ते त्वचा आणि केसांसाठी सुद्धा खूप उपयुक्त आहे. चला तर आपण जाणून घेऊया आरोग्य आणि सौंदर्यासाठी रामफळाचे काय काय फायदे आहेत. तर बघा, रामफळ हे मधुमेहासाठी खूप चांगले आहे. मधुमेह असलेल्या लोकांसाठी विशेषतः फळांच्या बाबतीत काय खावे आणि काय नाही याची निवड करणे हा सतत संघर्ष असतो. रामफळ हे एक हायपर लोकल फळ आहे, जे मधुमेहासाठी फायदेशीर ठरू शकते, कारण त्यात रक्तातील ग्लुकोज कमी करणारे गुणधर्म आहेत. त्यात खनिजे आहेत, ज्यामुळे ते प्री डायबिटीज आणि मधुमेहासाठी योग्य बनते. वातावरणातील बदलामुळे अनेक लोक सतत आजारी पडतात. तसेच जे लोक सतत सर्दी खोकल्याचा सामना करतात त्यांच्या सर्वांसाठी रामफळ फायदेशीर ठरू शकते. यातील व्हिटॅमिन सी, ए आणि बी प्रतिकारशक्ती वाढवते आणि शरीरातील जळजळ कमी करते. म्हणजेच रामफळ हे प्रतिकारशक्ती सुधारण्याचं काम करतं. तर बघा, कमकुवत कमकुवत सांध्यांना मदत सुद्धा रामफळ करू शकतं. वातावरणात सतत बदल होत असल्याने अनेकांना सांधेदुखीचा त्रास होतो. विशेषतः वृद्धांना या त्रास जास्त असतो. अशा वेळी सांधेदुखीपासून रामफळ तुमचा बचाव करेल. तज्ज्ञ स्पष्ट सांगतात की रामफळ अँटी इन्फ्लेमेटरी असल्याने आणि शरीरातील फ्री रॅडिकल्समुळे होणाऱ्या नुकसानाशी लढण्यास मदत करू शकते. त्यामुळे सांधेदुखीच्या समस्यांना तोंड देण्यास मदत होईल. रामफळाचे व्हिटॅमिन बी6 असते, जे हृदयाजवळ जमा झालेल्या चरबीचे व्यवस्थापन करण्यास मदत करते आणि हृदयाशी संबंधित समस्यांना प्रतिबंधित करते. फॅटी लिव्हर असलेल्या लोकांसाठी देखील हे उत्तम आहे. आपल्या आहारात अधिकाधिक फळांचा समावेश करणे हा एक चांगला मार्ग आहे. त्वचा आणि केसांसाठी सुद्धा रामफळ किती चांगले आहे ते पाहूया. जर तुमचे केस फ्रिजी असतील आणि तुमच्या चेहऱ्यावर मुरुमांच्या खुणा असतील तर रामफळ तुमच्यासाठी उत्तम आहे. रामफळामध्ये व्हिटॅमिन सी असते, ज्यामुळे तुमच्या त्वचेला तसेच केसांनाही फायदा होतो. अडल्ट एक्सने कमी करण्यासाठी देखील रामफळ चांगले आहे. यातील व्हिटॅमिन सी त्वचेच्या समस्यांना कारणीभूत असलेल्या फ्री रॅडिकल्सची लढण्यास मदत करते. तुमचे वय 30 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असेल आणि तुम्हाला पिंपल्सची समस्या असेल तर हे फळ तुम्ही चमक परत आणण्यास मदत करते. अशा प्रकारे रामफळाचे महत्त्व आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.